Hello everyone, welcome to DEEPA's KITCHEN. आज बनवणार आहे मी दिवाळी विशेष मस्त असे हलके फुलके एकदम असे कुरकुरीत लागणारे आणि आतपर्यंत जाळी अशी पडणारे. तर आज मी अनारसे तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर इथे एक डबा इथे राशनचे तांदूळ घेतलेले. तांदूळ घेताना ना तांदूळ कुठलाही घेतला तरी चालतो, फक्त की इंद्रायणी तांदूळ कसं चिकट वगैरे असतो ना त्या प्रकारातला तांदूळ घ्यायचा नाही आहे. तर इथे एक डबा मी राशनचे तांदूळ घेतलेले आहे. तर याला चांगलं असं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, कमीत कमी पाच ते सहा पाण्याने. जोपर्यंत त्याचा जो पांढरेपणा नि निघत नाही ना तोपर्यंत तांदूळाला चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर इथे मी एका मोठ्या भांड्यामध्ये त्याला ॲड करते आहे आणि त्याच्यामध्ये पाणी टाकते आहे. भरपूर असं पाणी टाकायचं आहे आणि कमीत कमी पाच ते सहा तासासाठी तसंच ठेवायचं आहे. तर इथे ना मी याला काही असं दोन तीन दिवस असं काही ठेवणार नाही आहे, फक्त एक रात्रच ठेवणार आहे. तर इथे मी रात्रीचंच तांदूळ भिजू घातले होते आणि सकाळी इथे म्हणजे सगळं आवरल्यानंतर बनवायला घेतलं होतं. तर तांदूळ बघू शकता तुम्ही, छान असा भिजला येतो आणि त्याच्यातलं पाणी जे आहे तर ते काढून टाकायचे आणि एखाद्या चाळणीमध्ये एखा एखाद्या मोठ्या साईजच्या चाळणीमध्ये त्याला गाळून घ्यायचे आणि पूर्ण पाणी जे आहे ना ते त्या तांदूळातलं काढून घ्यायचे. तसं तर आपण नंतर याला सुकवणारच आहे, पण तरी पण चांगलं पाणी याच्यातलं जे आहे तांदूळातलं ते काढून घ्यायचे. आणि इथे काय करायचे, एक मोठ्या साईजचा टॉवेल किंवा कॉटनचा वगैरे कपडा असेल ना तो घेतला तरी चालतो. तर इथे मी टॉवेलच घेतलेला आहे. याचा छान असा टॉवेल होता, स्वच्छ कपडा घ्यायचा आहे आणि त्याच्यावर तांदूळ जो आहे तो तो पसरून ठेवायचा आहे. तर इथे तांदूळातलं जे पाणी आहे ते सगळं काढून घेतलं होतं मी चाळणीद्वारे. तर इथे टॉवेलवर तांदूळ जे आहे तर ते पूर्ण तांदूळ मी त्याच्यावर पसरवलेत आणि थोडंसं दहा थोडंसं म्हणजे कमीत कमी दहा ते पंधरा मिनटासाठी त्याला तसंच ठेवायचं आहे, फॅनखाली किंवा असं काही सुकवायचं नाही आहे. तर इथे तसंच थोडंसं दहा पंधरा मिनटासाठी ठेवायचं आहे. तोपर्यंत इथे मी गूळ चॉप करून घेते आहे. तर इथे तांदूळ बघू शकता चांगला असा सुकला आहे, एकदम असं कोरडानी किंवा वाळू नाही घालायचं आहे आपल्याला त्याला, नुसतं म्हणजे हलकंसं त्याच्यातलं जे पाणी आहे ना ते निघेपर्यंत त्याला फक्त टॉवेलवर ठेवायचं आहे. तर तांदूळ जो आहे तो तो ओलसरच आहे थोडासा, तिथपर्यंत आपल्याला त्याला सुकवायचं आहे, तुम्ही बघू शकता. तर त्याच्यानंतर इथे काय करायचं आहे ना, मिक्सरच्या भांड्यामधून छान असे बारीक त्याला बारीक करून घ्यायचे, पिठ्ठीसारखं बनवून घ्यायचे. म्हणजे जे पीठ वगैरे असतं ना त्या प्रमाणात आपल्याला त्याला चांगलं असं बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरमधून. तर इथे बघू शकता चाळणीने मी छान त्याला गाळून घेते आहे, म्हणजे काय होऊन की अनारसे जे आहे तर दिसायला पण छान वाटतील आणि एकसारखा जो अनारसा आहे ना तर तो येईन, कुठेही असं तांदूळ जाड वगैरे लागणार नाही आहे. तर तुम्ही बघू शकता पूर्ण तांदूळाच्या पिठामध्ये एवढं सारं थोडंसं जाड निघालं आहे, तर ते मी दुसरे कुठेतरी यूज करीनच, तर फेकून देणार नाही आहे. तर इथे मस्त अशी पिठी जी आहे तांदूळाची ती बनवून तयार झालेली आहे, एकदम अशी मस्त एकदम अशी जे पीठ असतं ना आपलं नॉर्मल तांदूळाचं तसं तर नाही आहे, थोडंसं ओलसरपणा आहे त्याच्यामध्ये, तो तसा तसं पीठ जे आहे तर ते पाहिजेत आपल्याला. आणि इथे गूळ जो आहे ना, ज्या डब्याने मी तांदूळ मोजून घेतले होते ना त्याच डब्याने इथे मी गूळ मोजून घेते आहे. तर एका डब्याला थोडंसं कमी गूळ जो आहे तो तो तितका मी घेतलेला आहे, म्हणजे पाऊण कप घेतलं, पाऊण कप म्हटलं तरी चालेल. तर इथे मी पूर्ण गूळ जो आहे ना तो यूज करून घेणार आहे. तर इथे गूळ घेताना ना चांगला असा ओलसर घ्यायचा आहे, पण माझ्याकडे जास्त असा ओलसर नव्हता तर मी तसाच घेतला आहे, नॉर्मल जो गूळ असतो तो घेतला आहे. तर इथे मिक्स करून घ्यायचं आहे याला चांगलं. हाताने मिक्स करायला गेलं तर खूप वेळ लागेल, त्याच्यासाठी मस्त मिक्सरच्या भांड्यामधून काय करायचं आहे ना, एक एक म्हणजे पल्स मो मोडवर त्याला चांगलं असं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे कमी जास्त कमी जास्त असं करायचं आणि छान असं त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ पण छान त्याच्यामध्ये मिक्स होतो आणि तांदूळ जो आहे ना तर म्हणजे तांदूळ आणि गूळ छान असा मेल्ट व्हायला लागतो. तर मस्त असं पीठ जे आहे तर ते पण बनवून तयार झालं आहे. एक मोठ्या परातीमध्ये मी ॲड करते आणि बघू शकताय की पीठ जे आहे तर जसं आपण दोन तीन दिवस तांदूळ कसं भिजू वगैरे घालतो आणि मग नंतर तसं बनवतो, सेम तसंच झालेलं आहे. फक्त ती प्रोसेस मी स्किप केलेली आहे तीन चार दिवसाची. त्याच्यानंतर मी कंटिन्यू तसेच जे अनारसे आहे तर ते बनवायला घेतलेले आहे. तर छान याचे गोळे बनवून घ्यायचे तीन आणि बघू शकता पिठाचा गोळा जो आहे किती सॉफ्ट असा झालेला आहे, मऊ असा मस्त लाग दिसतोय. तर छान छोट्या छोट्या साईजचे त्याचे गोळे बनवून घ्यायचे आणि ह्या स्टेजला तुम्ही ना दोन तीन दिवस ठेवले ना तर अजून ते जाळीदार होतील बघा. पण मी इथे काही दोन तीन दिवस ठेवणार नाही आहे, लगेच बनवणार आहे. तर लगेच बनवल्यावर पण छान त्याला अशी जाळी येते, पण जेव्हा तुम्हाला खायचे असेल तर तेव्हा तुम्ही त्याला बनवू शकता. फक्त फ्रीजमध्ये ठेवा, बाहेर ठेवलं की थोडंसं म्हणजे खराब होण्याचे चान्सेस असतात, तर फ्रीजमध्ये ठेवायचं. तर इथे मी तुम्हाला लगेच अनारसे मी बनवून दाखवणार आहे. तर इथे एक छ पतले पतले असे कापड घेतलेले आहे, त्याच्यावरच छान मी असं बनवून तुम्हाला दाखवणार आहे. छोट्या छोट्या आकाराचे गोळे बनवायचे, गोळा बनवला आहे मी, एकदम सॉफ्ट असा झाला आहे, बघू शकता तुम्ही. आणि इथे मी त्याला ना थोडीशी खसखस लावणार आहे. मीडियम साईजचे गोळे घ्यायचे, खूप जास्त असे मोठे पण नाही घ्यायचे. त्याला खसखस लावल्याच्या नंतर ना त्या कापडाला आपण तेल लावलेलं होतं त्याच्यावर ठेवायचे आणि जो खसखसीचा भाग जो आहे ना लावलेला तर तो वरच्या साईडने आला पाहिजे, असं आपल्याला बनवायचं आहे. आणि छान वरतून पण कापड त्याच्यावर ठेवायचे आणि मस्त असं मीडियम साईजचा जो अनारसा आहे तो बनवायचा आहे. आणि खूप असा पतला पण नाही बनवायचा आहे आणि खूप असा जाड पण नाही बनवायचा आहे. मस्त असे मीडियम साईजचे अनारसे बनवून तयार करायचे. तर इथे बघू शकता कापडाला तेल लावल्याने एकदम पटकन असा अनारसा निघतोय, त्याला चिपकत वगैरे पण नाही आहे. आणि तेलामध्ये टाकताना ना तेलाचं टेम्परेचर जे आहे तर ते एकदम असं कडकडीत पण नसावं आणि एकदम असं कोमट पण नसावं. मीडियम गॅसवर छान तेलाला गरम करून घ्यायचे. आणि अनारसा जेव्हा बनवतो ना आपण तर अनारसा एका साईडनेच तळला जातो, दोन्ही साईडने तळ तळल्या नाही जात. तर काय करायचं, चमच्याच्या साहाय्याने किंवा झाऱ्याच्या साहाय्याने त्याला वरतून असं तेल सोडायचं आहे. आणि बघू शकता तुम्ही अनारशाला किती छान अशी जाळी आलेली आहे. दिसायला जितका छान दिसतोय ना तो खायला पण तितकाच टेस्टी होता. तर सगळे अनारसे जे आहेत असेच बनवून तयार करायचे. तर इथे काय करायचं, जेव्हा अनारसा तळला तर एखाद्या जाळीच्या भांड्यामध्ये त्याला ठेवायचे, कारण की अनारसाला ना खूप असे जाळ्या पडलेल्या असतात, जाळीदार झालेला असतो तो, तर त्याच्यामध्ये तेल पण तितकंच आतमध्ये राहतं. तर एखाद्या जाळीच्या भांड्यामध्ये ठेवायचे त्याला, म्हणजे तेल जे आहे तर ते प्रॉपर पूर्ण निघेन आणि मग खाताना आपल्याला जास्त असं तेल तेल काही लागणार नाही आहे. तर मी सगळे अनारसे जे आहे तर ते बनवून तयार करतीये. तर मस्त अशी खसखस ला खसखस जी आहे ना ती ऑप्शनल आहे, असेल तर लावा, नसेल तर काही हरकत नाही, नाही लावली तरी चालेल. फक्त इथे मी दिसण्यासाठी अनारसा जो आहे ना खसखशीने खूप छान दिसतो, तर त्याच्यासाठी खसखस लावली आहे मी. आणि बाकीचं जे पीठ आहे ना मी तसंच फ्रीजमध्ये ठेवणार आहे. हे जे पीठ आहे ना दहा ते बारा दिवस आरामशीर टिकतं फ्रीजमध्ये. तर इथे बघू शकता सगळे जे अनारशाला किती छान अशी जाळी आलेली आहे. कुठेही ह्या तांदूळाला मी दोन ते तीन दिवस भिजू घातलेलं नाही आहे किंवा पटकन असं म्हणजे झटपट म्हटलं तरी चालेल, फक्त थोडी थोडी प्रोसेस करावी लागती. तर सगळे अनारशांना किती छान अशी जाळी पडलेली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करण्याचं विसरू नका आणि व्हिडिओला पण लाईक करा. आणि जर तुम्ही फेसबुकवर बघत असेल तर फेसबुकला पण फॉलो करा. तर मस्त ह्या दिवाळीला तुम्ही नक्की माझ्या पद्धतीने बनवलेले जे अनारसे आहे तर तुम्ही नक्की बनवा आणि तुमचे अनारसे कसे झाले हे पण मला माझ्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर तुम्ही बघू शकता मी तुम्हाला आवाज पण ऐकवते, किती छान असा कुरकुरीत आवाज येतोय. स्वस्थ रहा, मस्त रहा, चांगलं जेवण.